नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा शिक्षक पात्रता परीक्षा टेट या टेटवर आधारित अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत. आज आपण परिसर अभ्यास आणि भूगोल यावर आधारित 30 प्रश्नांची मालिका या ठिकाणी पाहणार आहोत. हा पार्ट 2 आहे. पहा टेट पेपर 1 आणि 2 साठी जे विद्यार्थी आणि शिक्षक ही परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी उपयुक्त असणारा व्हिडिओ आपण या ठिकाणी आपला जो चॅनल आहे VPN Guru या चॅनलवरती त्या ठिकाणी प्रसारित करत असतो. चला तर मग लगेचच आपण या ठिकाणी हा पार्ट 2 पाहणार आहोत आणि याच्यातले प्रश्न आहेत ते महत्त्वपूर्ण प्रश्न सर्वांनी आपल्या या हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपला कमेंट बॉक्स आहे, या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही काय करू शकता, तुमचे जे उत्तर आहेत ते उत्तर त्या ठिकाणी सांगू शकता. पहिला प्रश्न आहे पहा, भारताचे स्थान पृथ्वीवर कोणत्या गोलार्धात आहे? पहा त्याचे पर्याय देखील आपण या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे हे जी प्रश्न आपण काढलेले आहेत हे इयत्ता 9वी आणि 10वीचं भूगोलचं पुस्तक आहे, त्या पुस्तकातले महत्त्वपूर्ण आणि जे परीक्षेसाठी आवश्यक प्रश्न आहेत तेच प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. पहा आता या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, भारताचे स्थान पृथ्वीवर कोणत्या गोलार्धात आहे? त्याचं उत्तर काय आहे ते तुम्ही या त्या ठिकाणी आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. उत्तर दक्षिण, पूर्व पश्चिम, उत्तर पूर्व आणि पूर्व दक्षिण. चला सर्वांनी या ठिकाणी ज्यांना उत्तर माहिती त्यांनी कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. भारताचे स्थान पृथ्वीवर कोणत्या गोलार्धात आहे? त्याचं करेक्ट उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3. पर्याय क्रमांक 3 काय? उत्तर पूर्व गोलार्ध. उत्तर पूर्व गोलार्ध म्हणजेच या ठिकाणी या आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय होणार आहे? पर्याय क्रमांक 3 हे होणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, आशियाई खंडाच्या कोणत्या दिशेला भारत देश आहे? पहा आशियाई खंडाच्या कोणत्या दिशेला भारत देश आहे? चला झटपट उत्तर द्यायचं आहे. आशियाई खंडाच्या कोणत्या दिशेला भारत देश आहे? पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. त्याचं अचूक उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 दक्षिण या दिशेला. कोणत्या दिशेला? दक्षिण दिशेला. आशियाई खंडाच्या कोणत्या दिशेला भारत देश आहे? तर दक्षिण दिशेला भारत देश आहे. चला पुढचा आणि महत्त्वपूर्ण प्रश्न पहा, ब्राझील देशाचा स्वातंत्र्य दिन कधी असतो? पहा म्हणजे हा प्रश्न एवढा IMP जरी नसला तरी देखील पुस्तकामध्ये 9वी 10वीच्या भूगोलमध्ये ब्राझील देशाची माहिती आहे म्हणून हा प्रश्न या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे की ब्राझील देशाचा स्वातंत्र्य दिन कधी असतो? पहा आता 15 ऑगस्ट हा आपला भारताचा स्वातंत्र्य दिन आहे हे आपल्याला माहिती आहे. तर ब्राझील देशाचा स्वातंत्र्य दिन कधी असतो? तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 7 सप्टेंबर. कधी? 7 सप्टेंबर या दिवशी काय आहे? ब्राझील या देशाचा काय आहे? स्वातंत्र्य दिन त्या ठिकाणी आहे.
त्यानंतर पुढचा चौथा प्रश्न काय? चौथा प्रश्न, तर चौथा प्रश्न आहे, हिमालय हा कोणता पर्वत आहे? हिमालय हा कोणता पर्वत आहे? चला उत्तर सांगायचं आहे. वली पर्वत, घडी पर्वत, प्राचीन पर्वत किंवा यापैकी नाही. सांगा हिमालय हा कोणता पर्वत आहे? तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 वली पर्वत. कोणता? वली पर्वत. हिमालय कसा पर्वत आहे? वली पर्वत आहे, वली पर्वत. चला पुढचा पाचवा प्रश्न, जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता? जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता? चला कोण सांगतंय? पश्चिम घाट, व्हेनेझुएला, पॅराग्वे, सुंदरबन. सांगा जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश. चला ज्याला उत्तर येईल त्याने लगेच सांगायचं आहे जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश. त्याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4 सुंदरबन. कोणता? सुंदरबन. म्हणजे जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता आहे? तर सुंदरबन हा आहे पहा. त्यानंतर सहावा आणि अत्यंत महत्त्वपूर्ण IMP प्रश्न म्हणावा लागेल, तर भारताला सुमारे टिंबटिंब लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे. आपल्या भारत देशाला किती लांबीची किनारपट्टी लाभली सांगा? 8500 किलोमीटर, 7500 किलोमीटर, 3500 किलोमीटर, 6500 किलोमीटर. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 7500 किलोमीटर. किती? 7500 किलोमीटर. म्हणजे आपल्या भारत देशाला किती लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे? तर 7500 किलोमीटर लांबीची किनारपट्टी आपल्या भारत देशाला लाभलेली आहे. चला पुढचा आणि अत्यंत सोपा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर कोणीही झटपट देऊ शकतं. गंगेची प्रमुख उपनदी कोणती? सांगा गंगेची प्रमुख उपनदी कोणती आहे? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 यमुना. गंगा यमुना आपण म्हणतो ना, गंगा यमुना सरस्वती, बरोबर. म्हणजे गंगेची प्रमुख उपनदी कोणती आहे? तर यमुना ही आहे. आता पुढचा आठवा प्रश्न, भारताच्या मध्यातून कोणते वृत्त गेलेले आहे? त्याचं पर्याय पहा, मकरवृत्त, कर्कवृत्त, अक्षरवृत्त यापैकी नाही. भारताच्या मध्यातून कोणते वृत्त गेलंय? तर कर्कवृत्त. कोणतं वृत्त गेलंय? कर्कवृत्त. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे त्याचं अचूक उत्तर आहे पहा, कर्कवृत्त. त्यानंतर पहा नववा प्रश्न, ब्राझील या देशाचे चलन कोणते? पहा पर्याय 1 आहे रियाल, पर्याय क्रमांक 2 रुपया, पर्याय क्रमांक 3 डॉलर आणि पर्याय क्रमांक 4 ए. ब्राझील या देशाचे चलन कोणते? चला सांगा झटपट. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 रियाल. रियाल हे काय आहे? ब्राझील देशाचं चलन आहे. पहा कोणतं? रियाल. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे त्याचं अचूक उत्तर आहे रियाल. त्यानंतर पहा आता महत्वाचा प्रश्न, आणि हा प्रश्न तुम्हाला येण्याची दाट शक्यता आहे, तो म्हणजे प्रश्न 10वा, भारतात GST कर प्रणाली केव्हापासून सुरू झाली? पहा आपल्या भारत देशामध्ये GST कर प्रणाली ही केव्हापासून सुरू झाली? तर त्याचं उत्तर आहे पहा कोण सांगतंय पाहूया आपण कोणाचं उत्तर येते बा.
भारतात GST कर प्रणाली केव्हापासून सुरू झाली? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 2017. 2017 या सालापासून आपल्या भारत देशामध्ये GST कर प्रणाली त्या ठिकाणी सुरू झाली आहे. त्यानंतर 11वा प्रश्न आहे, भूकंपाची तीव्रता कोणत्या एककात मोजतात? उत्तर पहा तुम्ही सांगायचे सेकंद, रिश्टर, किलोमीटर आणि फेदम. तर भूकंपाची तीव्रता कोणत्या एककात मोजतात सर्वांना माहीत आहे. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रिश्टर या एककात त्या ठिकाणी भूकंपाची तीव्रता मोजतात, रिश्टर. त्यानंतर 12वा प्रश्न, सागर जलाची क्षारता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? पहा चला सांगा, सागर जलाची क्षारता मोजण्यासाठी कोणतं उपकरण वापरलं जातं? हायड्रोमीटर, रॅफ्रॅक्टोमीटर, रिफ्रॅक्टोमीटर, सेलिनोमीटर, सर्व. हायड्रोमीटर, रिफ्रॅक्टोमीटर, सेलिनोमीटर कोणतं? सागर जलाची क्षारता मोजण्यासाठी कोणतं उपकरण वापरतात? उपकरण कोणतं वापरलं जातं? पहा याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सर्व. ही जी सर्व एक उपकरणं आहेत ती उपकरणं त्या ठिकाणी सागर जलाची क्षारता मोजण्यासाठी उपयोगी आहेत, म्हणून या ठिकाणी याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सर्व. त्यानंतर 13वा प्रश्न, कोणत्या प्रकारचे पर्जन्य जगात सर्वात जास्त पडते? पहा कोणत्या प्रकारचं पर्जन्य जगात सर्वात जास्त पडतं? तर पर्यायात पहा आरोह, प्रतिरोध, आवर्त आणि अभिसरण. कोणतं पर्जन्य आहे सांगा? कोणता पाऊस जगात सर्वात जास्त पडतो सांगा सर्वांनी. पहा त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, प्रतिरोध पर्जन्य. कोणतं? प्रतिरोध पर्जन्य हे जगामध्ये सर्वात जास्त त्या ठिकाणी पडतं. पहा त्यानंतर आता आपल्याला पाहायचंय अर्थशास्त्राचे जनक कोणाला मानले जाते? पहा आपल्याला माहित आहे मानसशास्त्राचे जनक कोण कोण आहेत? मानसशास्त्राचे जनक पहा ॲरिस्टॉटल. आपण म्हटलंय मानसशास्त्राचे जनक ॲरिस्टॉटल. आपण मानसशास्त्राचे व्हिडिओ देखील त्या ठिकाणी बनवले, त्यामध्ये आपण मानसशास्त्राचे जनक ॲरिस्टॉटल. तर अर्थशास्त्राचे जनक कोण आहेत कोण सांगते पाहूया. Galileo, William Wundt, Adam Smith आणि फ्राईड. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ॲडम स्मिथ. अर्थशास्त्राचे जनक कोण? ॲडम स्मिथ. पर्याय क्रमांक 3 अचूक उत्तर. चला आता पुढचे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण या आता कोणते महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायचंय. पहा आता सगळ्यात महत्त्वाचा यावरती 100 आणि very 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 IMP प्रश्न आहेत. पहा म्हणजे याच्यावरती 100% आपल्याला TET परीक्षा 1 आणि पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये 100% विचारला जाणारा प्रश्न.
यावरती हे जे प्रश्न आहेत याच्यावरती एक प्रश्न हमखास असणार आहे. पहा, म्हणजे आपला जर एक मार्क आपल्याला वाढवायचा असेल तर हे प्रश्न आपल्याला व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तर पहा, पहिला प्रश्न आहे जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय. पहा, जागतिक व्यापार संघटना म्हणजे WTO, बरोबर, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, जागतिक व्यापार संघटना याचं मुख्यालय कुठं आहे ते सांगायचं आहे. पहा, पर्याय आहेत व्हिएन्ना, जकार्ता, सिंगापूर आणि जिनेवा. सांगा चला, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय, हे प्रश्न तुम्ही पाठच करायचे आहेत. जागतिक व्यापार संघटना पहा स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे, म्हणजेच या ठिकाणी याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 जिनेवा. जिनेवा या ठिकाणी काय आहे? जागतिक व्यापार संघटना त्या ठिकाणी आहे. त्यानंतर 16वा प्रश्न, युरोपियन संघ या संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? पहा, युरोपियन युनियन, युरोपियन संघ या संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? चला, जिनेवा, ब्रुसेल्स, शांघाय, सिंगापूर. सांगा, युरोपियन संघ याचं मुख्यालय कुठं आहे? तर त्याचं उत्तर आहे ब्रुसेल्स. कुठं? ब्रुसेल्स. ब्रुसेल्स या ठिकाणी युरोपियन संघ या संघटनेचं काय आहे? मुख्यालय आहे. त्यानंतर 17वा आणि IMP, very IMP प्रश्न, ओपेक संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? ओपेक, पहा ओपेक म्हणजेच काय? ओपेकचं काय लॉंग फॉर्म आहे? Organisation of Petroleum Exporting Countries, OPEC. पहा, म्हणजेच ओपेक या संघटनेचं मुख्यालय कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 आहे सिंगापूर, पर्याय क्रमांक 2 शांघाय, पर्याय क्रमांक 3 जकार्ता आणि पर्याय क्रमांक 4 व्हिएन्ना. पहा, त्याचं उत्तर आहे ओपेकचं मुख्यालय आहे व्हिएन्ना या ठिकाणी. कुठं? व्हिएन्ना. म्हणजेच या ठिकाणी ऑस्ट्रिया या ठिकाणी व्हिएन्ना आहे आणि या व्हिएन्ना ठिकाणी काय आहे? ओपेक या संघटनेचं मुख्यालय आहे. पहा, त्यानंतर 18वा प्रश्न आहे, सार्क संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? पहा, सार्क संघटना, सार्क म्हणजे पहा SAARC या ठिकाणी सार्क, ही सार्कचं लॉंग फॉर्म काय आहे? South Asian Association from Regional Cooperation या म्हणजेच सार्क संघटना. या सार्क संघटनेचं मुख्यालय कुठं आहे? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 काठमांडू या ठिकाणी सार्क संघटनेचं काय आहे? मुख्यालय आहे. पहा, नेपाळ या देशामध्ये काठमांडू या ठिकाणी काय आहे? सार्क संघटनेचं मुख्यालय आहे. आता 19वा प्रश्न आहे, आसियान संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? पहा, आसियान म्हणजे Association of South East Asian Nations. पहा, म्हणजे साऊथ ईस्टचे नेशन आहेत म्हणजे देश आहेत, या देशाला त्या ठिकाणी त्या संघटनेचं नाव दिलेलं आहे आसियान संघटना. आणि ही आसियान संघटना कुठं आहे तर त्याचे पर्याय आपल्याला दिले सिंगापूर, जकार्ता, जिनेवा, ब्रुसेल्स. तर त्याचं उत्तर आहे आसियान संघटनेचं मुख्यालय जकार्ता या ठिकाणी आहे. कुठं? जकार्ता म्हणजे इंडोनेशियामधील जकार्ता या ठिकाणी काय आहे आसियान संघटनेचं काय आहे मुख्यालय त्या ठिकाणी आहे. पहा म्हणजे हे जे मुख्यालय आहे ते कुठे आहे, कोणत्या संघटनेचं मुख्यालय कुठे आहे हे आपलं पाठच असणं गरजेचं आहे. पहा आता आपेक संघटनेचं मुख्यालय पहा, याच्या अगोदर ओपेक होतं बरोबर, South Asian Association from Regional Cooperation हे म्हणजेच सार्क आहे. आणि ओपेक म्हणजे काय तर पहा ओपेक काय आहे, Organisation of Petroleum Exporting Country OPEC. ओपेकचं मुख्यालय कुठं होतं? व्हिएन्ना या ठिकाणी होतं. आता आपेक हे पहा बरं का, थोडाच फरक आहे आपेक आणि ओपेक. ओपेक व्हिएन्ना, ओपेक काय व्हिएन्ना. तर आपेक या संघटनेचं मुख्यालय कुठे आहे सांगा? सिंगापूर, शांघाय, जकार्ता, व्हिएन्ना. कुठे आहे आपेकचं? आपेकचं पहा, आपेकचं आहे सिंगापूर या ठिकाणी. कुठं? सिंगापूर या ठिकाणी काय आहे मुख्यालय आहे. आणि ओपेकचं कुठे आहे? ओपेकचं आहे व्हिएन्ना. ओपेकचं व्हिएन्ना आणि आपेकचं सिंगापूर या ठिकाणी. हे महत्त्वाचं लक्षात ठेवा, कारण की याच्यामध्ये आपण कन्फ्यूज होऊ शकतो, आपेक काय आहे आणि ओपेक काय आहे, बरोबर. ओपेकमध्ये ओपेकचं जे आंतरराष्ट्रीय संघटनेचं मुख्यालय कुठं आहे? व्हिएन्ना या ठिकाणी आहे. आणि आपेक या आंतरराष्ट्रीय संघटनेचं मुख्यालय सिंगापूर या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढची संघटना आहे ब्रिक्स संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? पहा ब्रिक्स संघटना सिंगापूर, जकार्ता, शांघाय आणि ब्रुसेल्स. पहा आता सांगा ब्रिक्स संघटनेचं मुख्यालय कुठे आहे? कोण सांगते बघूया आपण. पहा ब्रिक्स संघटनेचं मुख्यालय आहे शांघाय, म्हणजे चीनला या ठिकाणी ही ब्रिक्स संघटनेचं काय आहे मुख्यालय त्या ठिकाणी आहे. कुठं? चीनमध्ये. ब्रिक्स संघटना म्हणजे ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका यांची मिळून हे जे देश मिळून ही ब्रिक्स संघटना त्या ठिकाणी तयार झालेली आहे. म्हणजे कोणते ब्रिक्स संघटनेमध्ये कोणते देश आहेत तर पहा ब्राझील आहे, रशिया आहे, इंडिया आहे, चायना आहे आणि साऊथ आफ्रिका असे 5 देश या ठिकाणी काय आहे ब्रिक्स संघटनेचे सभासद आहेत. आणि त्याचं मुख्यालय कुठं आहे तर शांघाय म्हणजे चीन या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी 22वा प्रश्न, ताडोबा अभयारण्य कोठे आहे? बोला ताडोबा अभयारण्य कोठे आहे? कोल्हापूर, चंद्रपूर, मुंबई आणि मध्य प्रदेश. चला बोला तो ताडोबा अभयारण्य, त्याचा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 चंद्रपूर. चंद्रपूर या ठिकाणी काय आहे? ताडोबा अभयारण्य आहे. त्यानंतर पुढचा आणि अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न, नानस पक्षी अभयारण्य कोणत्या पक्षासाठी प्रसिद्ध आहे?
पहा, नानज हे जे पक्षी अभयारण्य आहे ते कोणत्या पक्षासाठी प्रसिद्ध आहे? तर मोर, पोपट, माळढोक आणि कबूतर. त्याचं अचूक उत्तर आहे माळढोक. कोणत्या पक्षासाठी प्रसिद्ध आहे? माळढोक या पक्षासाठी नानज पक्षी अभयारण्य प्रसिद्ध आहे. त्यानंतर 24वा प्रश्न, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? पुणे, मुंबई, गांधीनगर, कोलकाता. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? चला झटपट सांगा, सोपा प्रश्न आहे. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मुंबई या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. त्यानंतर 25वा प्रश्न, रामोजी फिल्म सिटी कोणत्या शहरात आहे? पंजाब, हैदराबाद, गोवा, राजस्थान. कुठं आहे रामोजी फिल्म सिटी? हा, या ठिकाणी कुठं आहे? हैदराबादला. कुठं आहे रामोजी फिल्म सिटी? हैदराबाद या ठिकाणी आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हैदराबाद. त्यानंतर 26वा प्रश्न आहे, कोल्हापूरमधील राधानगरी अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? हरिण, गवा, काळवीट आणि रानगवा. कोल्हापूरमधील राधानगरी अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 रानगवा यासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर ईगल नेस्ट वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? ईगल नेस्ट IMP प्रश्न आहेत पहा. ईगल नेस्ट वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? 27वा प्रश्न आहे. त्याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 अरुणाचल प्रदेश. ईगल नेस्ट हे जे वन्यजीव अभयारण्य आहे ते कुठं आहे? अरुणाचल प्रदेशमध्ये आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा IMP आणि व्हेरी IMP प्रश्न म्हणजेच लोकटक सरोवर कुठे आहे? पहा, आपल्याला इतर उलर सरोवर, सांबर सरोवर हे माहीत आहेत, परंतु लोकटक सरोवर आपण आजच नाव ऐकल्यासारखं दिसेल तुम्हाला काही जणांना. लोकटक सरोवर कुठं आहे? चला सांगा, कोण सांगते पाहूया. लोकटक सरोवर कुठे आहे? चला पर्याय क्रमांक 1 मणिपूर, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान. लोकटक कुठे आहे सरोवर? पाहूया कोण कमेंट अचूक देतंय. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, लोकटक सरोवर कुठे आहे? त्याचं उत्तर सांगायचं सर्वांनी. त्याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक किती? 1. पर्याय क्रमांक किती? 1, मणिपूर. मणिपूर या ठिकाणी काय आहे? लोकटक सरोवर आहे. पहा सर्वांनी लक्षात ठेवा, व्हेरी IMP प्रश्न आहे. लोकटक सरोवर कुठे आहे? मणिपूर या ठिकाणी लोकटक सरोवर आहे पहा. त्यानंतर 29वा प्रश्न आणि 30वा प्रश्न, शेवटचे 2 प्रश्न राहिले, पाहूया. आनंदवन प्रकल्प कोणी सुरू केला? पोपटराव पवार, अण्णा हजारे, बाबा आमटे आणि मंदाकिनी आमटे. आनंदवन प्रकल्प कोणी सुरू केला? तर त्याचं उत्तर आहे बाबा आमटे. कोणी? बाबा आमटे यांनी काय केलंय? आनंदवन प्रकल्प सुरू केलेला आहे. आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न पाहूया कोण बरोबर सांगतंय. ब्राझीलमधील स्थलांतरित शेतीला काय म्हणतात? रोका, देवर, बेकर आणि मकाव. सांगा ब्राझीलमधील स्थलांतरित शेतीला काय म्हणतात? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 रोका. काय म्हणतात? रोका. अशा पद्धतीने आज आपण भूगोल या विषयातील म्हणजे इयत्ता 9वी आणि 10वी भूगोलातील अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न जे आपल्याला TET paper 1 आणि 2 मध्ये विचारले जाऊ शकतात असेच महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आणि तुम्हाला असेच TET paper 1 आणि 2 साठी जर महत्त्वपूर्ण प्रश्न आवश्यक असतील तर आपल्या चॅनल VPN Guru या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायचं विसरू नका, कारण की नवीन व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर लगेच तुमच्या त्या ठिकाणी नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे जे प्रश्नांची मालिका आहे ती प्रश्नांची मालिका त्या ठिकाणी या चॅनलद्वारे पाहू शकता. आणि जर ही जी मालिका आहे ती जर तुम्हाला आवडली तर नक्कीच तुमच्या मित्रांना शेअर करा, कारण की या प्रश्नामुळं तुमचा मित्र देखील त्या ठिकाणी TET परीक्षा पात्र होण्यासाठी त्याला देखील काय होणार आहे, ह्या व्हिडिओचा सहाय्य होणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद, धन्यवाद.